कोल्हापूर येथील जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालय सेवकांची सहकारी पतसंस्थेच्या वतीने दिवाळी भेट 5 लिटरचे सनफ्लावर तेल बकेट सभासदांना दिवाळी भेट देण्यात आले. यावेळी करवीरचे माजी सभापती श्री राजेंद्र सूर्यवंशी, अशोक मानकर सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्था सभासद वाढीसाठी आणि ठेवी वाढवण्यासाठी संस्थेच्या संचालकांनी जोमाने कार्याला लागावे असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमात संस्थेचे माजी चेअरमन अशोक साठे व आजी चेअरमन विलास बुचडे यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर कुणबी दाखलासाठी जर कोणास मोडी वाचण्यासाठी अडचण येत असेल तर मी सहकार्य करण्यास तयार आहे, असे मोडी लिपी तज्ज्ञ अशोक मानकर यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. तसेच सभासदांना, संचालकांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अशोक तोरसकर यांनी केले, तर संचालक विजयराव भोसले यांनी मनोगत व्यक्त केले व दीपावली भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी उत्तम बिरांजे संचालक, व्यवस्थापक चौगुले, तज्ज्ञ संचालक सागर पाटील, विजय जाधव, संचालक बाळासाहेब गुरव माने हे सर्व व इतर मान्यवर उपस्थित होते.